कराड तालुक्यातील किरपेगावची कन्या प्राची देवकरला गोल्ड मेडल. साऊथ आशियाई ज्युनियर चॅम्पियनशिप स्पर्धेत 3000 मीटरमध्ये प्राचीला सुवर्णपदक. आता वेध ऑलिम्पिक स्पर्धेचे. कराड तालुक्यातील किरपेगावच्या सर्वसामान्य कुटुंबातील प्राची अंकुश देवकर हिने राष्ट्रीय पातळीवरील स्पर्धेत सुवर्णपदक पटकवायचे या इराद्याने केलेला सराव, त्यासाठी घेतलेले कष्ट सत्कारणी लागले असून अनेक देशांच्या स्पर्धकांच्या सहभागाने झालेल्या साऊथ आशियाई ज्युनियर चॅम्पियन्स स्पर्धेत 3000 मीटर धावण्याच्या शर्यतीत सुवर्णपदकावर तिने नाव कोरले आहे. या यशाने किरपे येथील गावकऱ्यांचा ऊर अभिमानाने भरून आला असून या स्पर्धेनंतर आता ऑलिम्पिक स्पर्धेत नाव कोरण्यासाठी सराव सुरू केल्याचे प्राचीने सांगितले. तिने राष्ट्रीय प्रशिक्षक अतुल पाटील यांच्याकडे हिरकणी सामाजिक क्रीडा संस्थेच्या माध्यमातून धावण्याचा सराव संस्थेचे अध्यक्ष सलीम मुजावर यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू केला. पहाटे 5 वाजता घरातून निघून ती कराडच्या छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियमला येत होती. तिथे सराव झाल्यानंतर ती वेणुताई चव्हाण कॉलेजला शिक्षण घेत होती. या सरावामुळेच तिला चेन्नई येथे झालेल्या ज्युनियर आशियाई स्पर्धेत 3000 मीटर धावण्याच्या शर्यतीत सुवर्णपदकाचे मानकरी होता आले. प्राची देवकर हिने साऊथ आशियाई ज्युनियर चॅम्पियन स्पर्धेत 3000 मीटर धावण्याच्या स्पर्धेत सुवर्णपदक पटकावले. तिच्या या यशामुळे सातारा जिल्ह्याचे नाव आंतरराष्ट्रीय पातळीवर पोहोचले आहे. यापुढे आता ती ऑलिम्पिक स्पर्धेतही यश मिळवेल अशी खात्री असल्याचे मत राष्ट्रीय प्रशिक्षक अतुल पाटील यांनी व्यक्त केले. या यशाबद्दल तिचे विविध स्तरातून अभिनंदन होत आहे. SPoriginative Sunil Parit, Karad.